समृद्धी हायवेवर आहे आपण.
बड्डेच्या दिवशी किती पाहिलं?
ध्यान केलं रात्री, ध्यान केलं आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 27 फेब्रुवारी 2025 आणि सकाळचे वाजले बघा 4. बघू शकता अंधारच आहे अजून. आज लवकर येण्याचं कारण असं आहे मित्रांनो शेतात की आज थोडं vidarbh मध्ये जायचं आहे, अमरावती साईडला. तर आजचा हा ब्लॉग खूप खूप स्पेशल होणार आहे. बघू आज काय काय दाखवता येतं तुम्हाला तिकडे, दाखवण्याचा प्रयत्न राहील माझा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला आता चहा वगैरे घेऊ घरी. चला, लय थंडी पण आज मित्रांनो सकाळी सकाळी. तर बघू शकता मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेत, 4:15 झालेत जवळपास आणि आपले पाणी तापतंय बघा. बघू शकता पाणी तापतंय, हे बघा. याशी असं जीवन आहे आपलं मित्रांनो, गरीबात गरिबी. तर चला आता आंघोळ करून घेऊ. मित्रांनो अजून अंधारच आहे बाहेर, बघू शकता. आता वाजले बघा 5 आणि आज थोडं लांब जायचं असल्यामुळे आपल्याला लवकर उठावं लागलं. 4 27 तारीख आहे मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2025. तर थंडी आज पण.
6 वाजता तर उजेडत नाही का?
नाही ना.
6 वाजता आता कसं होतं?
तर आजचा हा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. आज जाणार आहे आपण vidarbh मध्ये, अमरावती साईड. व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. सर मित्रांनो, फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी तयारीत आहे निघायच्या. बघू शकता, एक मिनिट, हे बघू शकता नेमकीच आंघोळ केलेली आहे. आता जायचं आहे, निघायचं आहे. तर समोरचं मी अपडेट करतो तुम्हाला काय होतंय आज दिवसभरात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता निघालोय, अजून अंधारच आहे. हे आमचे मित्र भगवानराव दाभाडे साहेब हे मला पाठीपर्यंत नेऊन सोडत आहे, त्यांचे खूप खूप आभार.
आज तारीख आहे 27 फेब्रुवारी 2025. बघू आजचा दिवस कसा जायचं ते. थोडं दूर जायचं आहे मित्रांनो, त्यामुळे सकाळी सकाळी जाणं लागतंय. थोडं vidarbh आत जायचं आहे, तिकडचं मी वातावरण दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आजचा हा ब्लॉग खूप मस्त होणार आहे आणि खूप भारी होणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लॉगमधला कुठला पार्ट जास्त आवडला. तर चला मित्रांनो, आज तुम्हाला डायरेक्ट पाठीवर भेटतो. धन्यवाद. तर भगवानराव, तुम्हाला सकाळी सकाळी पाठीवर येऊन कसं वाटतंय? एकदा दोन शब्द आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
पाठीवर येऊन एकदम फ्रेश वाटतंय. कारण सकाळचं वातावरण एकदम मस्त वातावरण सकाळचं.
हो का?
हो, त्यामुळे एकदम एकदम बेस्ट वाटतं मला.
धन्यवाद, तुम्ही आमच्याबद्दल पाठीपर्यंत आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Okay, welcome sir, welcome Bankar sir.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी पाठीवर आलो बघा. आमच्या अंधार असल्यामुळं काही दिसणार नाही तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. हे बघा पाठी, काही दिसून नाही लागलं. आता आमच्या पाठीवर आलोय फायनली. बघू आजचा ब्लॉग कसा होतो ते. बघू शकता, अजून अंधारच आहे. जय भोलेनाथ. तर भगवानराव, तुम्ही आल्याबद्दल तुमचे डोळे खूप हे झाले. हे थंडीमुळे झालंय ना?
थंडी ना थंडी.
काही दिसू राहिलं नाही माहिती अंधार असल्यामुळे. तर येऊ शकता तुम्ही आता.
Thank you.
धन्यवाद तुमचे खूप खूप, मला इथं आणून आणून सोडल्याबद्दल हं.
Happy journey.
धन्यवाद. तर फायनली मित्रांनो, थोडा थोडा दिवस निघलाय. बघू शकता, अजून पाठीवरच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर फायनली मित्रांनो, आपण vidarbh आमध्ये पोहोचलो आहे. बघू शकता, आपलं संभाजीनगर किती दूर आहे इथून बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, जवळपास 266 किलोमीटर आहे संभाजीनगर. तर बघू आजचा ब्लॉग कसा होतो, तर शेवटपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नाश्ता करून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. कंप्लीट झालेला आहे मित्रांनो, आता चहा घेऊ.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता चालू आहे आता वाशिमवरून, वाशिमच्या समोर गेलो होतो जवळपास अमरावतीजवळ. अमरावती राहिलीच किती होती, 30 किलोमीटर राहिली होती अमरावती, 30. चला आता लय भूक लागली आज. तसा नाश्ता केला होता पण नाश्त्यानं काम भागत नाही बाबांनो. चला आता हे आवरून घेतो मी पटकन. कमेंट करून सांगा तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात. भेटूया जेवण करून. तर नमस्कार मित्रांनो, 4 वाजले बघा आता. आज लयच पळालो मी. सकाळी 6 वाजता गेलो बघा अमरावतीला, तिथून डायरेक्ट भोकरदन, भोकरदनहून डायरेक्ट संभाजीनगर. आणि आता मी कॅनोटमध्ये बघू शकता तुम्ही. आज एवढे पाय दुखत आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी आता. बाप रे बाप, एवढी झोप येत होती, रातची झोप पण झाली नाही, काहीच नाही, त्यामुळे लय परेशानी चालू आहे आज. तुम्ही सपोर्ट करा राव प्लीज, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त गरीबाला सपोर्ट करा. तर चला आता बघू काय होतंय पुढं अजून. मित्रांनो तुम्ही या संभाजीनगरच्या मित्रांनो तुम्ही कॅनोटला कधी गवारी चायवाले या ठिकाणी चहा घेतलाय का सांगा, इथं कमेंट करून सांगा. आता आपण तिथे जाणार आहे चहा घ्यायला. तर मित्रांनो नेमकंच घरी आलो मी, बघू शकता वाजले बघा 8:30. आज लय लांब फिरलो. व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट करून सांगा. काय कॉलेज वडा चांगले रे.